नमस्कार. शरद जोशी व शेतकरी संघटना प्रणित स्वतंत्र भारत पार्टी जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनामध्ये अँड धोंडीबाराव पवार जिल्हाध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष नांदेड, माधवराव पाटील सिंदीकर कार्यकारी अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष नांदेड, शिवाजीराव शिंदे जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना नांदेड, रामराव पाटील कोंडेकर जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना नांदेड, आर पी कदम जिल्हा उपाध्यक्ष शेतकरी संघटना नांदेड, गणेशराव कोंडेकर युवा जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना नांदेड, विलास शिंदे मांजरमकर युवा जिल्हाध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष नांदेड, बलभीम पाटील मारतोळीकर तालुकाध्यक्ष शेतकरी संघटना नांदेड, गोविंदराव पाटील लोंढे सांगवी, शिवराज पाटील थडीसावळीकर, नरसा रेड्डी यल्लावार तालुकाध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष देगलूर, जमुनाबाई डग्गे जिल्हाध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष महिला आघाडी नांदेड व इतर शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होते.
मी स्वतंत्र भारत पक्षाचा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धोंडीबा पवार आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष माधवरावजी शिंदे, शेतकरी संघटनेचे रामरावजी कोरे वगैरे कोंडेकर इत्यादी सर्व शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं जे महाराष्ट्रभर आंदोलन जे आमचं एक दिवसाचं धरणे आंदोलन चालू आहे त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही कले जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा नांदेड येथे अकरा ते चार वाजेपर्यंत आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन लाक्षणिक अशा प्रकारचं महाराष्ट्रभर चालू आहे. कारण त्याच्या कारण ह्या सध्या आता भारताला स्वातंत्र्य मिळून पंच पंच्याहत्तर वर्ष झाले, भारतीय संविधानाला मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, तरी पण शेतकऱ्यांचे संविधानात्मकरित्या सन्मानाने जगण्याचे प्रश्न निर्माण होत आहेत आणि जगण्या मरण्याचे प्रश्न उद्भवत आहेत. तरी आता आणि प्रत्येक शेतीमालावर चोवीस प्रकारच्या किंवा तेहतीस प्रकारच्या शेतीमालावर निर्यात बंदी आहे आणि निर्यात खुली आपलं आणि आयात खुली केलेली आहे. त्यामुळे होते काय श म्हणजे तिथं शेतकऱ्यांना एकंदर एवढे आता महागाई एवढी वाढलेली आहे असं आणि शेतकऱ्यांचे ऐंशी ऐंशी कोटी लोकांना मोफत अशा प्रकारचं आमचं अन्नधान्य अगदी कवडीमोल मोलानं विक विकत घेऊन सरकार विकत आहे. विकू दे, आमचा त्याविषयी वाद नाही, पण आमचं प्रोडक्शन कॉस्टवर आधारित घेतलं पाहिजे आणि ऐंशी टक्के लोकांना वाटप केलं पाहिजे. तर आमचं एकंदर हमी भावाच्या कमी, हमी भाव म्हणजे कमी भाव याच्या खाली जाऊन आमचं शेतीमाल घेऊन म्हणजे आम्ही ऐंशी टक्के ऐंशी कोटी लोकांना आम्ही आम्ही जिवंत आम्ही ज अन्नदाते आहोत, आम्ही अशा प्रकारे जिवंत ठेवत आहोत अन्न अन्न पुरवठा करून, सरकार नाही तर आमच्या जीवावर. आमचं मत की हे शहरी लोकांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. तर गरिबी हटवायचं असेल तर देशातील ऐंशी टक्के लोक जो शेतकरी शेतमजूर आहे त्याचे प्रश्न जर सुटले, त्याच्या उत्पादन खर्चाआधारित भाव जर मिळाला, एकंदर कमाईप्रमाणे जर दाम मिळाला तर देशातली गरिबी आता एकंदर दो महिना दोन महिन्यात ह्या चोवीसमध्ये हटते.
एकाहत्तरमध्ये इंदिरा गांधी नाराज होणार, पंच्याहत्तर वर्ष ते मिटत नाही तर उत्पादन खर्च आधारित भाव मिळाला पाहिजे. शेतमजुरांना एकंदर एक हजार रुपये भाव आम्ही देण्यास तयार आहोत. देऊ लावत आता सध्या देऊ लावत पाचशे ते हजार रुपये. हा आम्हाला शेतीमाल मिळाला म्हणजे सर्वच अगदी क्रयशक्ती वाढेल, देशाची अर्थव्यवस्था वाढेल आणि देशामध्ये पा पाच ट्रिलियन केव्हा होईल? आम्हाला उत्पादन खर्चावर दिले तर पाच ट्रिलियन अशा प्रकारचा एखाद्या देशाचा अर्थव्यवस्था होणार नाही, होणार नाही. आणि हे जर आज प्रश्न नाही मिटला तर आम्ही इलेक्शनचे वर्ष आहे, आम्ही आंदोलन तीव्र करू आणि मतदानाविषयी देखील आम्ही अशा प्रकारचे आमचे हायकमांड जे निर्णय घे तीव्र निर्णय घेऊ, आम्ही कडक निर्णय घेऊ.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या धोरणाच्या विरोधात संपूर्ण शेतकऱ्यावर जो अन्याय होत आहे त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मागण्याचं निवेदन आणि एक दिवसाचं धरणं आंदोलन केलेलं आहोत. मी बलभीम पाटील मरतोळीकर, देगलूर तालुका अध्यक्ष, शेतकरी संघटना. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की सर्व शेतीमालावरील निर्यातबंदी कायमस्वरूपी उठवावी व शेतमाल व्यापारातील सरकारचा हस्तक्षेप कायमचा बंद करावा. दुसरी मागणी आहे, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे, म्हणून सक्तीची कर्जवसुली बंद करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्यात यावी. शेतीसाठी पूर्ण वेळ व पूर्ण दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा. वन्य प्राण्याकडून होणाऱ्या शेतातील उभ्या पिकांचे नुकसान टाळण्यासाठी सरकारने उपाय करावेत किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी. पीक विम्यात होणारी शेतकऱ्यांची फसवणूक बंद करून विम्याचा योग्य लाभ शेतकऱ्यांना देणारी योजना अंमलात आणावी. अशा प्रकारे आमच्या प्रमुख पाच मागण्या आणि हे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे निवेदन कला जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहोत.
शेतकरी संघटनेचा.